नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, नवरात्रीला लवकरच सुरुवात होत आहे आणि नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्याला अखंड दिव्यामध्ये या २ वस्तू टाकायच्या आहे, ज्यामुळे दिवा विझणार नाही. पण अगदी 9 दिवस काय, 9 दिवस होऊन गेले तरी दिवा विझत नाही आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद, वैभव सर्व काही नांदते. तर बघा, या वस्तू आहेत ज्या आपल्याला दिव्यामध्ये आवर्जून टाकायच्या आहेत. याशिवाय तुपाचा दिवा कुठल्या दिशेला लावायचा आहे, त्याचबरोबर तेलाचा दिवा जर आपण लावणार आहोत तर तो कुठे लावायचा आहे, हे मी सगळी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, ज्या दिवशी घटस्थापना आहे त्याच दिवशी आपल्याला अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, या वर्षी म्हणजे 2025मध्ये 22 सप्टेंबर 2025ला सोमवारी नवरात्राची सुरुवात होत आहे आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून आपल्याला अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. आणि बघा, तुमच्याकडे घट असले किंवा नसले तरीही तुम्ही अखंड दिव्याची सेवा जी आहे ती नवरात्रामध्ये करू शकता. यामुळे देवी आईचा भरभरून असा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपल्याला या नवरात्रामध्ये अखंड दिव्याची जी सेवा आहे ती नक्की करू शकता. तर बघा, त्यामुळे आपल्या पहिल्या दिवसापासूनच आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे घट असेल तरच अखंड दिवा लावायचा का? तर असं काही नाही. तुमच्याकडे जर घट असतील तर अखंड दिवा हा लावावाच लागतो आणि जरी घट नसतील तरी देखील तुम्ही अखंड दिवा तुमच्या देवघरासमोर देवघरामध्ये लावू शकता. तर बघा, तुम्ही एखाद्या माता लक्ष्मीचा फोटो आणा, कुलदेवीचा फोटो असेल तर तो ठेवा किंवा कुलदेवीची मूर्ती टाक ठेवा आणि त्या मूर्तीसमोर किंवा टाकासमोर तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. आता बघा, घट असावेच असं नाही, घट नसतील तरी तुम्ही हा अखंड दिवा जो आहे तो संपूर्ण नवरात्रीमध्ये 9 दिवसांसाठी लावू शकता.
आता बघा, अखंड दिवा जेव्हा आपल्याला लावायचा आहे तेव्हा तो जमिनीवरती तसाच ठेवायचा नाही. एक डिश घ्या, स्टीलची घ्या किंवा पितळेची घ्या आणि त्यामध्ये तांदळाने अष्टदल कमळ काढा. अष्टदल कमळ तुम्हाला येत नसेल तर साधं स्वस्तिक काढा, त्यावरती हळद कुंकू अर्पण करा आणि नंतर त्यावरती तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. बघा, जर तुम्हाला स्वस्तिक काढणंही शक्य नसेल तर त्यावरती तांदळाची रास टाका, त्यावरती हळदी कुंकू टाकून त्यावरती हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे आणि तांदळाचं दिव्याला आसन द्यायचं. अखंड दिवाच नाही तर कोणताही दिवा तुम्ही लावत असताना देवघरामध्ये, तर आपण बघा नेहमी रोज जो दिवा लावतो त्यावेळेस तुम्हाला खाली तांदळाचं आसन द्यायचं आहे. कोणताच दिवा हा आसन न देता ठेवायचा नाही. बघा, फुलांचं आसन द्या किंवा तांदळाचं आसन द्या, गव्हाचं आसन द्या, अशा पद्धतीने तुम्हाला आसन द्यायचं आहे. आता बघा, नवरात्रामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तरच आपण अखंड दिवा लावू शकतो का, तर असं काही नाही. जर तुम्ही श्रद्धेने ही सेवा करा, अखंड दिवा लावा तरी चालेल. बघा, फोटो किंवा मूर्ती असावी असं काही नाही. आपली कुलदेवी माता लक्ष्मी हे आपल्या देवघरामध्ये, आपल्या घरामध्ये वास करतच असतात. त्यामुळे फोटो किंवा मूर्ती असणं काही गरजेचं नाही. आणि जरी तुमच्याकडे असेल तर छानच आहे आणि जर नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती घेऊ शकता. आता बघा, अखंड दिवा म्हणजे 9 दिवस विजला नाही पाहिजे. तर बघा, जर तुम्हाला घरामध्ये शक्य नसेल अखंड दिवा लावणं तर तो अखंड दिवा लावू नका किंवा काही बोलू नका की मी अखंड दिवा लावणार आहे वगैरे. जर तुम्हाला शक्य नाही होणार तर 9 दिवस तुम्ही घरामध्ये थांबणं किंवा अखंड दिवा प्रज्वलित ठेवणं शक्य नसेल तर काहीच बोलू नका. तसं तो दिवा जो आहे तो सकाळ संध्याकाळ देवघरामध्ये लावायचा. आणि तुम्ही समजा जॉबला असाल, तुम्हाला ते शक्य नाही तर काय करा, फक्त जो दिवा आहे तो सकाळी संध्याकाळी तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. पण बघा, अखंड दिवा लावलेला आहे आणि तुम्ही तो सोडून 2 दिवस 3 दिवस कुठे बाहेर प्रवासाला जाताय आणि ते तुम्हाला किंवा अचानक तुम्हाला बाहेर जावं लागलंय तर तुम्ही अखंड दिवा लावू नका. सकाळ संध्याकाळ तुम्ही देवघरासमोर दिवा लावू शकता. अखंड दिवा लावायचा असेल तर तो कोणत्या धातूचा घ्यावा?
तर बघा, अखंड दिवा जो आहे तो माझ्याकडे पितळेचा आहे, मी पितळेचा घेते. तर तुम्ही पितळेचा घ्या, चांदीचा घ्या, मोठी मातेची पणती तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. जर कुठल्याही धातूचा दिवा किंवा पणती तुम्ही घेऊ शकता. किंवा जर तुमच्या घराकडे काही विशिष्ट पद्धत असेल, याच धातूचा दिवा, तुमचा जो कुळाचार असेल त्यानुसार तुम्ही ते करा. किंवा मग तुम्ही सेपरेट राहताय, तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे, मग तुम्ही धातूचा घ्या किंवा पणती घ्या, काही घ्या, काही हरकत नाही. किंवा बघा, तुम्हाला पितळेचा वापरायचा असेल, चांदीचा वापरायचा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता, त्याला काही अडचण नाही. कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा वापरू शकता. बघा, वस्तू काय वापरता हे महत्त्वाचं नाही, तुमच्या मनामध्ये भाव किती आहेत, तुम्ही किती भक्तिभावाने सेवा करताय, तुमची श्रद्धा किती आहे देवीवर, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता बघा, या दिव्यामध्ये कोणती वात वापरायची हा एक महत्त्वाचा प्रश्न. बरेच जण कलाव्याची वात वापरतात, म्हणजे लाल पिवळा जो धागा आहे तो वापरतात, तो अखंड दिव्यासाठी वापरला जातो 9 दिवसाच्या नवरात्रीमध्ये. काहीकडे कापसाची वात असते. तर ज्याप्रमाणे तुमची पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही ही वात वापरायची आहे. कलाव्याची वात वापरायची जर तुमची पूर्वापारचं पद्धत असेल तर तुम्ही कलाव्याचीच वापरा. जर कापसाची वापरत असतील वात तुमच्याकडे पहिल्यापासून तर तुम्ही मग कापसाचीच वात वापरा. बघा, जशी पद्धत चालत आलेली आहे तसं तुम्ही करू शकता. आता बघा, दिवा विझू नये यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. 9 दिवसांच्यासाठी अखंड दिवा लावायचा असेल तर वात जी आहे ती बऱ्यापैकी मोठी करायची आहे. 9 दिवस आपल्या हा दिवा जो आहे तो राहिला पाहिजे, तो विझला नाही पाहिजे, त्यासाठी वात ही मोठी करा, छोटी करू नका. त्यानंतर बघा, हा जो दिवा आहे त्यामध्ये तुम्ही तूप वापरू शकता किंवा तेल वापरू शकता. पण पहिल्या दिवशी तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल अखंड दिव्यासाठी तर तुम्हाला 9 दिवस तूपच वापरायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही तेलाचा दिवा लावणार असाल तर तुम्ही ठरवलेला आहे तर तुम्ही तेलाचाच दिवा लावा, परंतु जर तूप वापरणार असाल तर तुम्ही तूपच वापरा. कारण बघा, नवरात्रीच्या आपण ज्या काही सेवा करतो अखंड दिव्याच्या, तर त्यात देसी गाईचं तूप वापरलं तरी चालेल, आणि जर तेल वापरणार असेल तर तिळाचं तेल वापरा. आणि जर तेही शक्य नसेल तर तुम्ही देवघरामध्ये जे तेल असेल ते तुम्ही वापरू शकता. पण शक्यतो तिळाचं तेल हे तूप वापरणार असाल तर देशी गाईचं तूप या दोनपैकीच वापरा. तिळाचं तेल तुम्ही यासाठी विकत आणा. तेलाचा दिवा लावणार असाल तर तेलाचा दिवा हा तिळाचा लावा आणि तुपाचा लावला तर देशी गाईच्या तुपाचा लावा. दिव्याची वात जी आहे ती कुठे करायची? पूर्वेला वात करू शकता, पश्चिमेला करू शकता, उत्तरेला करू शकता, परंतु दक्षिण दिशा सोडून आपल्याला ही जी वात आहे ती अखंड दिव्याची करायची आहे. सर्वांना माहीत आहे दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, ही देवाची दिशा नाही. त्यामुळे पूर्व, पश्चिम, उत्तर कुठेही करू शकता, दक्षिण दिशा सोडून आपल्याला वात करायची. किंवा मग तुम्ही असा दिवा वापरा मधल्या वातीचा, म्हणजे दिव्याची वात ही ब्रह्मांडाकडे असते, वरती असते, त्याला कुठल्याच दिशेचा प्रश्न येत नाही. असा दिवा तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. दिवा जो आहे तो तुपाचा दिवा कुठे लावायचा आणि तेलाचा दिवा कुठे लावायचा हे मी तुम्हाला आता सांगते. तर बघा, तुपाचा दिवा जो आहे तो आपल्या डाव्या हाताला आणि तेलाचा दिवा लावायचा असेल तो आपल्या उजव्या हाताला लावायचा आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि देवांच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा लागणार. देवाचं तोंड आपल्याकडे असेल आणि आपलं देवाकडे असतं, बरोबर ना? आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि देवांच्या उजव्या हाताला जो आहे तो तुपाचा दिवा. आता बघा, आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा आणि देवांच्या डाव्या हाताला तेलाचा दिवा, हे तुम्ही लक्षात घ्या. काही कारणाने समजा अखंड दिवा विझला तर कोणतंही टेन्शन घेऊ नका, कोणती शंका मनामध्ये आणू नका. बघा काय होतं, कधी कधी वाऱ्याने दिवा विझतो, हे सगळं नॅचरल आहे. आपण त्यामध्ये काही चूक करत नाही, पण स्वतः विझवलेला नाही. त्यामुळे बघा, कोणतीही शंका मनामध्ये घ्यायची नाही आणि आपल्या कुलदेवीला क्षमा मागायची आहे आणि हा दिवा आपल्याला परत प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बघा, नवरात्र झाल्यानंतर अखंड दिव्यातील जी तांदळाची रास केलेली आहे त्यातले थोडे तांदूळ डब्यामध्ये टाका, थोडे तांदळाचे तुम्ही खीर बनवून खायचे आहे, इकडे तिकडे टाकायचे नाहीत, कोणाला देऊन टाकायचे नाही, स्वतः घरामध्ये त्याची खीर बनवून खायची आहे. आता बघूया दिवा न विझण्यासाठी कुठली वस्तू आहे जी आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. तर बघा, भीमसेनी कापराचा एक तुकडा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही रोज एक कापराची वडी जी आहे ती दिव्यामध्ये टाकली तरी चालेल. कापरामुळे काय होतं, ऑक्सिजनचं जे पुरवठा आहे तो दिव्याला होतो आणि दिवा जो आहे तो अजिबात विझत नाही. त्यामुळे भीमसेन कापराची तुम्ही डबी आणून ठेवा. साध्या कापरापेक्षा भीमसेन कापूर वापरलेला कधीही उत्तम. या नवरात्रीसाठी तुम्ही आणून ठेवा. आणि बघा, दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे देवीला, आपल्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी वस्तू ती म्हणजे लवंग. एक लवंग जी आहे ती लवंग तुम्ही या दिव्यामध्ये टाका. लवंग ही दिव्यामध्ये टाकताना कुठे तुटलेली फुटलेली, वापरात आलेली, फूल नसलेली अशी लवंग तुम्ही टाकू नका दिव्यामध्ये. चांगलीच पूर्ण लवंग दिव्यामध्ये टाकायची आहे. लवंग टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे. आवर्जून तर या वस्तू दिव्यामध्ये टाका. यामुळे काय होतं की भगवान विष्णूंचा आशीर्वाद, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर प्राप्त होते. कारण जेव्हा पण आपण दिव्यामध्ये हळद टाकतो तेव्हा गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो. आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होतात, दारिद्र्य कमी होण्यास मदत होते. तर आपण ही फुलवाली लवंग जी टाकतो दिव्यामध्ये त्याच्या सुगंधामुळे माता लक्ष्मी किंवा आपली कुलदेवी जी आहे ती आपल्या घराकडे आकर्षित होतात आणि त्या प्रसन्न होतात. आणि कापराचा तुकडा टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये सात्विक वातावरण निर्माण होतं, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि बघा दिव्याला ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि दिवा जो आहे तो तेवत राहतो. स्त्रियांना जर मासिक धर्म असेल, पिरियड्स असतील तर घरातील तुम्ही इतर कोणाकडूनही सेवा करून घ्या, दिव्यामध्ये तेल टाकून घ्या किंवा घरामध्ये कोण नसेल तर शेजारी पाजारी असतील, मैत्रिणी वगैरे, त्यांना तुम्ही सांगा. सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला बघा हे अखंड दिवा जो आहे तो करता येणार नाही, ते शेजाऱ्यांकडून करावं लागेल. कारण सुतक विटाळ जो आहे तो घरातील सर्वांना असतो, त्यामुळे शेजारी आहेत त्यांच्याकडून करून घ्या. तर बघा अशा प्रकारे मला जेवढी माहिती होती तेवढी सगळी मी या व्हिडिओमधून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई जगदंबेचा उदो उदो.